नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील saswad या ठिकाणी. मित्रांनो, जे दिनांक तेवीस जानेवारी रोजी सुपे खुर्द या ठिकाणी अ, स्विफ्टचं मैदान होणार होतं ओपनचं, या मैदानाच्या संदर्भामध्ये अपडेट देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आयोजकांनी बोलवलेले. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, आकाश फडतरे.
दादा काय सांगाल, काय अपडेट द्यायची आपल्याला मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान आपण पोस्टपोन केलेलं आहे पुढं.
बर
मैदानाचे थोडे अपडेट म्हणजे आपल्याला आचारसंहितेमुळं परमिशन आपली कागदपत्र आपण सबमिट केलेली होती, पण परमिशन माघारी आली आपली.
बर
आणि आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा असल्यामुळे पूर्ण रोड वाहतूक बंद राहणार आहे.
बर
आपण पूर्ण प्रयत्न केला पण काही त्याला यश नाही आलं, त्यामुळं आपण मैदानाची तारीख पुढं लव लवकरच डिक्लेअर करू.
हां बरं, म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी रोजी होणारं सवाई केसरी ओपनचं मैदान सुपे खुर्द हे रद्द करण्यात आलं आहे.
हो,
आणि कारण काय म्हणाल तुम्ही त्याला?
आचारसंहितेमुळे आपली परमिशन कॅन्सल झाली आणि जे आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा आपल्या तालुक्यातून चालल्या आहे त्यामुळं अख्खा पूर्ण बाजूनी रोड बंद आहे, त्यामुळे बैलगाडा मालक येऊ शकत नाही आपल्यापर्यंत.
बर बर
त्यांना अडचण नको म्हणून पण आपण हे निर्णय घेतलेला आहे.
मित्रांनो, दिनांक तेवीस जानेवारी रोजी संपन्न होणाऱ्या सवाई केसरी मैदान हे रद्द झालेलं आहे. या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांनी अपडेट दिली आहे आणि लवकरच नवीन तारीख ते जाहीर करतील आणि त्यांच्या पद्धतीने ते कळवतील. तर अजून काय सांगाल?
नव्वद गाड्यांची जी नोंद झाली होती त्यांची प्रवेश फी आपण माघारी पाठवणार आहे.
चालतंय, धन्यवाद.